आणि संभाजीनगर नंतर आता येऊयात मुंबईमध्ये. मुंबई महानगरपालिकेची निवडणूक ही मराठीच्या मुद्द्यावर फिरणार हे जवळपास नक्की झालेलं आहे. असं असताना केंद्रीय मंत्री जितेंद्र सिंह यांनी मुंबईत येऊन मुंबईबद्दल एक वक्तव्य केलं. ते असं म्हणाले की बरं झालं IIT बॉम्बेचं नाव हे IIT Mumbai केलं नाही, देवाची दया असं ते म्हणाले. आणि त्यांच्या या वक्तव्यानंतर राज ठाकरे संतापले. त्यांनी एक पोस्ट करत मराठी माणसाला आवाहन केलेलं आहे. राज ठाकरेंच्या आवाहनानंतर हा मुद्दा या निवडणुकीत गाजणार हे जवळपास स्पष्ट झालंय. त्यामुळे भाजप विरुद्ध दोन्ही ठाकरे बंधू हा सामना मुंबई विरुद्ध बॉम्बे कसा रंगणार आहे आपण पाहूयात.
मुंबईपेक्षा बॉम्बे बोलण्यातच आनंद. केंद्रीय मंत्र्यांचं वादग्रस्त वक्तव्य. राज ठाकरे संतापले, म्हणाले मराठी माणसा जागा हो. मुंबई महापालिका निवडणुकीच्या तोंडावर हिंदी मराठीचा मुद्दा तापलेला असतानाच त्याला आणखी फोडणी मिळाली ती भाजपच्या मंत्र्यांच्या वादग्रस्त वक्तव्यामुळे. केंद्रीय विज्ञान आणि तंत्रज्ञान राज्यमंत्री जितेंद्र सिंग मुंबईत एका कार्यक्रमासाठी आले. IIT मुंबईमधल्या कार्यक्रमात बोलताना ते म्हणाले, IITच्या नावात तुम्ही बॉम्बे कायम ठेवलंय, त्याचं मुंबई केलं नाही याचा आनंद आहे.
As far as IIT Bombay is concerned, thank God it still remains this name. You have not done Mumbai. <laughs> So that's one another compliment to you. And also true for Madras. It remains IIT Madras. As far as IIT Bombay is concerned, thank God it still remains this name. You have not done Mumbai. <laughs> So that's one another compliment to you. And also true for Madras. It remains IIT Madras.
मुंबईला बॉम्बे म्हटलं की राज ठाकरे चांगलाच समाचार घेतात. जितेंद्र सिंग यांच्या बाबतीतही राज ठाकरेंनी खरमरीत भाषेत सुनावलं. खरं तर जितेंद्र सिंग यांचा मुंबईशी काही संबंध नाही, ना महाराष्ट्राशी ना गुजरातशी. ते येतात जम्मूमधनं. पण आपल्या शीर्ष नेतृत्वाच्या मनात काय चाललंय ते ओळखून तसं बोलून शाबासकी मिळवणं हाच त्यांचा उद्देश आहे. या निमित्तानं फक्त मुंबई नाही तर आता MMR परिसरात राहणाऱ्या तमाम मराठी जनांना माझं आवाहन आहे की आता तरी डोळे उघडा. यांना मुंबई हे नाव खटकतंय कारण हे नाव आपल्या मुंबाईच्या नावावरनं घेतलेलं आहे. त्या देवीची सगळी लेकरं म्हणजे इथे पिढ्यानपिढ्या राहणारी मराठी माणसं. तुम्ही आणि तुमचं शहर यांना खुपताय. मुंबई नको बॉम्बेच हवं यातनं हळूच हे शहर ताब्यात घेण्याचा प्रयत्न नक्की सुरू आहे. आधी मुंबई आणि मग संपूर्ण MMR परिसर ताब्यात घेऊन तो गुजरातला जोडण्याचा प्रयत्न सुरू आहे. आता तरी मराठी माणसांना हे कळायला हवं. जितेंद्र सिंगांच्या या बॉम्बे प्रेमानंतर दोन्ही ठाकरे सेना संतापल्या. याबाबतीत ठाकरेंना शिंदे सेनेनंही साथ दिली.
केंद्रीय मंत्र्यांनी असं विधान केल्यानंतर राज्यातील किंवा मुंबईतील ह्यांचे जे सो कॉल जे नेते आहेत ते बाळासाहेबांच्या स्मृतीस्थळावर सद्भावना किंवा पश्चातापाचे साठी काही आंदोलन करणार आहेत का?
ते का झालं नाही? खरं तर खऱ्या अर्थानं मुंबई हे नामांतर झालेलं आहे आणि प्रत्येकाकडं गॅजेटमध्ये सुद्धा ते चेंजेस झालेले आहेत. त्याचा वापर मुंबई म्हणूनच करायला हवा. ते आतापर्यंत झालं नसेल तर ते करावं अशी आमची प्रामाणिक इच्छा आहे.
मुंबईला महाराष्ट्रापासून तोडण्याचा डाव आहे असा आरोप राज ठाकरे सातत्यानं करतात. आता केंद्रीय मंत्र्यांच्या मुंबईबद्दलच्या वादग्रस्त विधानानंतर राज ठाकरेंनी त्याचा पुनरुच्चार केला. मात्र मुंबई महाराष्ट्राची आहे, ती महाराष्ट्राचीच राहील अशी ग्वाही भाजपच्या नेत्यांनी दिली.
त्यांना हेच राहतं, जेव्हा त्यांच्या निवडणुका येतात ना मुंबई वगैरेच्या, तर गुजरात दिसतं, ते बुलेट ट्रेन दिसतं, त्यांना विकास दिसत नाही. काहीतरी कुठं जोडायचं, कुठं काय करायचं. मुंबई ही महाराष्ट्राची आहे, मुंबई ही महाराष्ट्राची राहील आणि मुंबईला कोणी तोडू शकत नाही. आणि त्यामुळं ह्या फालतू गोष्टी जे करतात रोज नरेटिव्ह तयार करण्याच्या, यामध्ये आमचा काही इंटरेस्ट नाही आहे.
गेल्या काही दिवसांपासून उद्धवजी ठाकरे यांच्याबरोबर बसल्यामुळं जशी उद्धवजी ठाकरे यांना युटर्न घेण्याची सवय लागली, अगदी तशाच पद्धतीनं युटर्न घेण्याची आणि फॅक्टपासून दूर राहण्याची सवय राज ठाकरे यांना लागली का, असा माझा सवाल आहे. आपल्याला माहीत आहे, मुंबईमध्ये मेट्रो असेल, बुलेट ट्रेन असेल, याशिवाय कोस्टल रोड असेल किंवा वेगवेगळे प्रकल्प असतील, हे कुणी आणले तर आदरणीय देवाभाऊंच्या नेतृत्वातील सरकारनं आलेले आहेत. खरं तर मुंबई महाराष्ट्रापासून कुणीही तोडू शकत नाही. कुणाचाही बाप आला, बापाचा बाप आला तरी मुंबई महाराष्ट्रापासून तोडू शकत नाही.
मुंबादेवीच्या नावावरनं मुंबई हे नाव पडलं. बॉम्बे हे नाव ब्रिटिश काळात वापरलं जायचं. पोर्तुगीज भाषेत बॉम्ब बहिया किंवा बॉम्ब बेम म्हणजेच गुड बे अर्थात चांगली खाडी. मुंबई हा 7 बेटांचा समूह ताब्यात घेतल्यानंतर ब्रिटिश त्याला बॉम्बे म्हणू लागले. 1995 मध्ये शहराचं अधिकृत नाव मुंबई ठेवण्यात आलं. 1995 मध्ये तत्कालीन शिवसेना भाजप सरकारनं बॉम्बेचं मुंबई असं नामांतर केलं. एप्रिल महिन्यात राज्य सरकारनं हिंदी सक्ती लागू करताच राज ठाकरेंनी उद्धव ठाकरेंसोबतच्या युतीचे संकेत दिले होते. त्यानंतर मराठीच्या मुद्द्यावर दोघा भावांनी 20 वर्षांनी एकत्र येत मेळावा घेतला. त्यानंतर ठाकरे बंधूंच्या वैयक्तिक भेटीगाठी वाढल्या असल्या तरी युतीबद्दल अधिकृत घोषणा झाली नाही. आता केंद्रीय मंत्री जितेंद्र सिंग यांच्या वक्तव्यानं पुन्हा मराठीच्या मुद्द्यावरनं वादळ उठलंय. आता या निमित्तानं ठाकरे बंधूंची पुढची रणनीती काय असेल आणि युतीची घोषणा होणार का याकडे लक्ष लागलंय. Bureau report, NDTV Marathi, Mumbai.